पहिल्यांदाच केलेला एपिसोड कॅन्सल केला तो सारस्वत बँकेच्या सांगण्यावर, पण तुम्ही दुसऱ्यांदा बोलवलं म्हणजे तुमच्यामध्ये अपार धैर्य असल्याचं हे लक्षण आहे. भारताचा खरा धर्म हा बौद्ध धर्म आहे. हिंदू असा कोणता धर्मच नाही. तर ब्राह्मण हे मांसाहारी होते, यज्ञामध्ये पण मांसाहार होता. तो कुठच्याही वेदामध्ये पुराणामध्ये मांसाहार हा नाही. ब्राह्मणांना खायचं नाही असं कुठे नाही. भगवान बुद्धांनी भगवा हा शब्द हा बुद्धांचा आहे. भगवान, भगवा म्हणजे बुद्धांचं दुसरं नाव आहे.
हो.
सुनीता विल्यम्सना तीनशे दिवसांना अवकाशात खाली आणू शकता उलट. आपण कबरीतना करतोय औरंगजेबाला तीनशे वर्षांनी. जर दाभोळकर, पानसरे, गौरी लंकेश, कलबुर्गी यांना जे विमान आलं तेच तुकारामांना आलं, एवढं लक्षात घेतो. आता राम, कृष्ण, त्यांचे जन्म, हनुमान हे सगळी पुराणातल्या कथा आहेत.
ओके.
ही पुराण आहेत आपली, वेद नाही आहेत हे.
बरोबर.
वेदांमध्ये मूर्तीपूजेचा उल्लेखच नाही, वेदांमध्ये देव नाही. तुला माहिती आहे आपल्याला राम कधी मिळाला? जेव्हा रविवर्माने एक मॉडेल बसवून काढला तेव्हा. भवानी तलवार दिली. आपण लहानपणी त्याला आपलं मला कित्येक वर्ष वाटायचं की महाराज भवानी तलवार वापरायचे. छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर प्रेम करणाऱ्या कुठच्याही माणसाने त्यांचं मंदिर बांधायला दिलं नाही पाहिजे. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महात्मा फुल्यांचं राजर्षी शाहू मंदिर नाही बांधलं पाहिजे, कारण ते आपल्यासारखे माणूस होते तरी सुद्धा ते महान होते आणि ते आपल्यातून जाऊन महान झाले हे प्रत्येक बहुजनाला कळलं पाहिजे.